बालमटाकळी येथील शेवगाव गेवराई राज्यमार्गावरील क्रमांक 50च्या ओढ्यावरील बऱ्याच वर्षांपूर्वीचा जुना पूल असून अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असताना या पुलाची तातडीनं पाहणी करून आवश्यक ती दुरुस्ती करावी अशी मागणी ज्ञानेश्वर कारखान्याचे माजी संचालक चंद्रकांत गरड यांनी केली आहे. गरड यांनी सांगितलं की हा पूल सध्या उद्ध्वस्त अवस्थेत असून पुलाच्या खालच्या बाजूनं पूर्ण लोखंडी गज निघाले आहेत. दररोज हजारो वाहनचालक या मार्गावरनं प्रवास करीत असतात. वाहन पुलावरनं जात असताना पूर्ण पूल व्हायब्रेशन होत असतो. पावसाळ्याच्या तोंडावर पूल कोसळण्याचा धोका निर्माण झाला असून यामुळे कोणतीही दुर्घटना होण्यापूर्वी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ पाहणी करून दुरुस्तीचं काम हाती घ्यावं असं आवाहन त्यांनी केलंय. स्थानिक नागरिकांनीही पुलाच्या दुरावस्थेबाबत नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाकडे त्वरित उपाययोजनांची मागणी करण्यात आली आहे.
बालमटाकळी मोठी लोकसंख्येचं गाव आहे, बाजारपेठ चांगली आहे, येणारे जाणारे लोक ह्या गावात जातात. बालमटाकळी, परभणी, गेवराई ह्या मार्गावर सगळ्या वाहतूक जास्त आहे आणि याची अवस्था इतकी बेकार झाली. याच्या अगोदर दोन तीन घटना घडलेल्या आहेत. बैलगाडी गेली, एक जणाचा ट्रॅक्टर खाली गेला आहे आणि अशा परत पूर्व काही घटना होऊ नये बुवा यासाठी कल्पना देण्याचं काम आहे आमचं. आम्ही आपल्याला कल्पना दिलेली.
पण काय झालेलं, काय तुमची मागणी?
काय याचं एक तर दुरुस्ती करा, नाही तर काहीतरी एक नवीन तयार करा.
काय आहे?
पण हे पूल करणं गरजेचं आहे आणि याची दशा एकदा अधिकाऱ्याला पाठवून चौकशी करा, हे कोण्या स्टेपला आहे, काय आहे, कशी काय परिस्थिती याची. तर ही अशी अवस्था असती या पुलाची हलायची, याचा उपयोग नाही त्याचा काही.
तुम्ही अधिकाऱ्यांना काही याच्या आधी सूचना दिल्या?
नाही, कोणाला दिले आम्ही तोंडी सूचना द्यायच्यात, पत्र दिलेले आहेत, याच्या अगोदर दिलेले आहेत तुम्ही बी. आणि असं तर परत फोन करून सांगू त्यांना, काहीतरी मी अधिकाऱ्याला कोणाला तरी पाठवा पाहिजे इकडं.
तर तुमची मागणी काय आता?
त्या पूल तयार होणे गरजेचं आहे, नाही तर याला दुरुस्ती करा, काहीतरी पर्याय करा. पण पावसाळ्यात परत याला काही परत एखादी घटना घडू शकते भविष्यात.
vedh news प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.